नमस्कार. आईने बनवलं, बाबाने घडवलं. आईने बनवलं, बाबाने घडवलं. आईने शब्दाची ओळख करून दिली, बाबांनी अर्थ सांगितला. आईने शब्दाची ओळख करून दिली, बाबांनी अर्थ सांगितला. आईने वृत्ती दिली, बाबांनी भक्ती शिकवली. आईने वृत्ती दिली, बाबांनी भक्ती शिकवली. यांच्या या प्रयत्नामुळे तर यश माझ्या हाती आले. यांच्या या प्रयत्नामुळे तर यश माझ्या हाती आले. म्हणूनच तर आज माझी ओळख आहे. करणार कशी कविता कोण तो त्यात मावत नाही. करणार कशी कविता कोण तो त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्यासारखा बाप का इतका छोटा नाही. चार ओळी सांगण्यासारखा बाप का इतका छोटा नाही. नमस्कार, माझं नाव तमन्ना अबीद नाईकवाडी. माझ्या शाळेचं नाव आचार्य जावडेकर गुरुकुल इस्लामपूर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला वडिलांची माया या विषयावर काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सोन्याचा पाच फूल त्याचं गोंड कुठं मावणार नाही. सोन्याचा पाच फूल त्याचं गोंड कुठं मावणार नाही. बाप नावाच्या देवाचं ठाव कुठे लागत नाही. बाप नावाच्या देवाचं ठाव कुठे लागत नाही. संत महात्मा यांनी आईचं वर्णन केलं, मात्र वडिलांबद्दल काय? त्यांच्याबद्दल कुणीच काही बोलत नाही. त्यांनी आपल्या प्रत्येक जीवनात आपलं स्वप्न पाहिलेलं असतं. आपल्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी आपल्यासाठी त्यांचं आयुष्य खर्चलेलं असतं, त्यांचं आयुष्य खर्चलेलं असतं. जर आई ही तुमच्या गाडीची योग्य दिशा देणारी, जर आई ही तुमच्या गाडीची योग्य दिशा देणारी अरिंग आहे ना, अरिंग आहे ना, तर वडील हे अचानक आलेल्या संकटाला सावरायला अर्जंट ब्रेकच असतो. वडील आपल्याला मार देतात, आपण त्यांना घाबरतो का? तर ते आपल्याला मार देतात. पण त्यांच्या मारण्याच्या मागे हा उद्देश असतो की आपला मुलगा मुलगी हिने सत्याच्या मार्गाला जायला हवं, हे सत्याच्या मार्गाला जायला हवं. आपण सर्व गोष्टी आईला सांगतो का? तर आपण वडिलांना घाबरतो. आपले वडील ते कामावर जात असले, त्यांचे शर्ट फाटले असले तर ते शिवतही नाही का? तर त्याच्यासाठी पैसे लागतील, त्याच्यासाठी पैसे लागतील. आपण कुठे तर जात असलो आणि आपले शर्ट फाटले असले तर ते लगेच म्हणतात, बेटा हे घे पैसे, जा शर्ट शिवून आण. याच प्रसंगावरून लक्षात घ्या की आपल्या वडिलांचे प्रेम, आपुलकी, माया. घरात एक वेळ खायला नसेल तरी चालेल, घरात एक वेळ खायला नसेल तरी चालेल, घरामध्ये देवासारखे आई वडील हवेतच, घरामध्ये देवासारखे आई वडील हवेतच. म्हणून तर म्हणलं जातं, हजारो माणसे मिळतील, हजारो माणसे मिळतील, पण आपल्या हजारो चुकांना क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाहीत, आई वडील पुन्हा मिळणार नाहीत. आपल्याला घरामध्ये लागलं की आपण सहजपणे म्हणतो आई ग, पण त्याच वेळेला आपण रस्त्यावरून जात असलो आणि आपल्याला साप दिसला तर आपण लगेच म्हणतो बापरे. छोट्या छोट्या प्रसंगाला नेहमी आई आठवते, मात्र मोठ्या मोठ्या संकटाला नेहमी बाबाच आठवतात.
आई ही तुमच्या हितीने साठवलेली पुण्याई आहे, आई ही तुमच्या हितीने साठवलेली पुण्याई आहे, तर वडील हे तर वडील हे आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली कमाई आहे, आयुष्यभर कंबर कसून मिळवलेली कमाई आहे. थोडं जरी दुःख झालं तर ती चार लोकात रडणारी आई दिसते, थोडं जरी दुःख झालं तर ती चार लोकात रडणारी आई दिसते. पण त्याच वेळेला सावकाराकडून दोन दोन लाख रुपये काढले आणि त्या सावकाराच्या भीतीने रात्री एका कोपऱ्यात रडतो तो फक्त बापच असतो. आपला बाप आयुष्यात चार वेळा रडतो, आपला बाप आयुष्यात चार वेळा रडतो. बाप आयुष्यात पहिल्यांदा रडला जेव्हा त्याच्या मुलगीचं लग्न ठरलं. बाप आयुष्यात दुसऱ्यांदा रडला जेव्हा त्याची मुलगी सासरी गेली. बाप आयुष्यात तिसऱ्यांदा रडला जेव्हा त्याची मुलगी सासरून टाकून दिली जाते. आणि मित्रांनो, बाप आयुष्यात चौथ्यांदा रडला जेव्हा त्याने मुलाबाळासाठी एवढी संपत्ती कमवली आणि तीच मुले आज त्या बापापासून वेगळी राहायला लागली, त्या बापापासून वेगळी राहायला लागली. बाप या दोन शब्दाचं महत्त्व इतकं असतं ना की बापाविषयी जितकं सांगल तितकं कमी असतं, बापाविषयी जितकं सांगल तितकं कमी असतं. जाता जाता एवढंच बोलावं वाटतं की कुणी म्हणे माझा बाप आमदार आहे, कुणी म्हणे माझा बाप खासदार आहे, कुणी म्हणे माझा बाप आमदार आहे, कुणी म्हणे माझा बाप खासदार आहे. ही मुलगी तुम्हाला शेवटपर्यंत सांगेन, ही मुलगी तुम्हाला शेवटपर्यंत सांगेन, ही माझा बाप हा इमानदार आहे, माझा बाप हा इमानदार आहे. अगर दोस्तों बाप है तो किसी का डर नहीं, अगर दोस्तों बाप है तो किसी का डर नहीं, अगर बाप नहीं तो दुश्मनों को सब्र नहीं, अगर बाप नहीं तो दुश्मनों को सब्र नहीं, अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप है तो हर तमन्ना पूरी है, अगर बाप नहीं तो हर ख्वाहिश अधूरी है, अगर बाप नहीं तो हर ख्वाहिश अधूरी है. एवढेच बोलून मी इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.